yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सार्वत्रिक निवडणुकीत बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी माघारीच्या दिवशी 17 जागेकरिता प्राप्त एकूण 84 उमेदवारांपैकी 53 उमेदवारांनी माघार घेतली. या माघारीनंतर ओबीसी राखीव जागेवरील भाजपचे उमेदवार नारायण चौधरी हे बिनविरोध ठरले आहे. तर उर्वरित 16 जागेकरिता आता 31 उमेदवार रिंगणात असून भाजपा, शिंदे गट, शिवसेना व अजित पवार गट राष्ट्रवादी यांच्या सहकार पॅनल विरुद्ध काँग्रेस, सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शेतकरी पॅनलची समोरासमोर लढत होणे स्पष्ट झाले आहे. yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. यात संघाच्या 17 जागेकरिता मुदतीत 84 उमेदवारी अर्ज प्राप्त झाले होते. तर बुधवार दिनांक 23 जानेवारी रोजी माघारीच्या दिवशी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात असलेल्या सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयात सहकार अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी नंदकिशोर मोरे यांच्याकडे तब्बल 53 उमेदवारांनी माघारीसाठी अर्ज दिला आणि त्यांनी माघार घेतली. या माघारीनंतर ओबीसीच्या राखीव एका जागेकरिता भाजपाचे नारायण चौधरी हे बिनविरोध ठरले आहे. तर आता 16 जागेकरिता येथे निवडणूक होत आहे. या निवडणुकीत दोन पॅनलची समोरासमोर लढत होणार असून दिनांक 4 फेब्रुवारी रोजी sakali 8 ते सायंकाळी 4 या वेळेत मतदान होणार आहे. तर 5 फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार असून सोसायटी मतदारसंघात 48 मतदार असून व्यक्तिशः मतदारसंघात 2825 मतदार आहेत. तर निवडणूक लढवणाऱ्या सर्व 31 उमेदवारांची यादी बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता निवडणूक निर्णय अधिकारी नंदकिशोर मोरे यांनी प्रसिद्ध केली आहे. यात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व सेना उबाठा यांच्या शेतकरी पॅनलचे नेतृत्व माजी आमदार रमेश दादा चौधरी करणार असून या पॅनलचे उमेदवार प्रभाकर आप्पा सोनवणे, अतुल पाटील, सतीश पाटील, शशिकांत पाटील, सुधीर भंगाळे, चेतन इंगळे, धीरज पाटील, प्रल्हाद पाटील, अमोल भिरुळ, नितीन इंगळे, प्रसन्ना महाजन, देवकांत पाटील, निलिमा किरंगे, अनिता येवले असे आहेत. तर भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या सहकार पॅनलचे नेतृत्व भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे व भाजपा उपाध्यक्ष हिरालाल चौधरी करीत असून त्यांचे उमेदवार पांडुरंग सराफ, डॉक्टर नरेंद्र कोल्हे, प्रशांत चौधरी, प्रवीण वारके, सागर महाजन, विनोद पाटील, सुनील उर्फ बाळू नेवे, उमेश फेगडे, नरेंद्र नारखेडे, धनंजय फिरके, हेमराज फेगडे, तेजस पाटील, अतुल भालेराव, तुषार पाटील, नयना चंद्रशेखर चौधरी, आरती शरददादा महाजन असे आहेत.
आता या दोन पॅनलसमोर समोरासमोर लढत होत असून भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या सहकार पॅनलचे 16 उमेदवार, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शेतकरी पॅनलचे 14 उमेदवार असे समोरासमोर लढत आहेत. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.